नमस्कार मंडळी, A to Z Pallavi's Marathi रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. थंडीमध्ये गरमागरम उकडलेला हा पदार्थ मुलांनी लगेच रफादफा करून टाकला, त्यांना खूप आवडला. हा पदार्थ लहानांना जेवढा आवडतो तेवढाच आवडीने मोठे पण खातात. तर मस्त पौष्टिक पण आहे आणि चवीला पण तितकाच चमचमीत आणि चटपटीत आहेत. तर हा पदार्थ बनवण्याकरता मी इथे पत्तागोबी घेतली, त्यानंतर 2 ते 3 सिमला मिर्च घेतल्या, 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचंय, चवीनुसार त्यात मीठ घालायचंय आणि घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. चपाती बनवण्याकरता जशी कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट पण मऊ अशी कणिक इथे मी मळून घेतली. आपण गव्हाचं पीठ वापरून हा पदार्थ बनवतोय, त्यामुळे तो शरीराकरता पण तितकाच पौष्टिक आहे, त्यात थोडा पण मैदा घातलेला नाहीये. कणिक छान मळून झाली तर कणिक रेस्ट करण्याकरता एक 10 ते 15 मिनिट ठेवून झाकण ठेवून ठेवून देऊयात. कणिक बाजूला ठेवली तोपर्यंत बाकीची सगळी तयारी करून घेऊयात. इथे मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेत. कांदे चिरताना बारीक असे चिरायचेत, म्हणजे जेव्हा आपण सारण बनवतो तेव्हा त्या सारणाच्या बाहेर कांदा येणार नाही. तर बारीक कांदे इथे चिरून घेतलेत. मध्यम आकाराचे 2 कांदे चिरलेत. कांदे चिरल्यानंतर मी मध्यम आकाराच्या 2 सिमला मिरची इथे मी बारीक चिरून घेतल्यात. बारीक चिरायच्यात म्हणजे परतवल्यानंतर त्या आणखीन मऊ होतात आणि सारणही चांगलं होतं आणि पारीमधनं त्या बाहेर येत नाहीत. सिमला मिर्च चिरल्यानंतर पत्तागोबी पण अगदी तशीच बारीक इथे चिरून घ्यायची. तिचे उभे काप बनवायचेत. उभे झाल्यानंतर परत आडवी पातळ अशी इथे चिरून घ्यायची. साधारण 2 वाटी भरेल एवढी इथे पत्तागोबी घेतली. पत्तागोबी ही शरीराकरता, आपल्या स्किनकरता खूप चांगली असते, पण बरेच जण भाजी खाण्याचा कंटाळा करतात. तर या चमचमीत चटपटीत पदार्थामध्ये आपण पत्तागोबी घातल्यानंतर तीच पत्तागोबी ते आवडीने खातील. पत्तागोबी हे अँटीऑक्सिडंट असते, स्किन करता खूप चांगली असते. तर अशा पद्धतीने आपण घरच्यांना मस्त पत्तागोबी खाऊ घालू शकतो आणि त्यांना लक्षात येणार नाही. तर इथे मस्त ही पत्तागोबी चिरून घेतली बघा. आडवी पातळ चिरायची आणि चिरताना परत उभी चिरायची, म्हणजे परतवल्यानंतर सारणामध्ये ती आणखी छान मऊ होते आणि पारीतनं बाहेरही निघत नाही. तर 2 वाटी भरेल, साधारण 2 वाटी भरेल एवढी ही पत्तागोबी आहे. कांदा, सिमला मिर्च, पत्तागोबी बारीक चिरून झाली. कढईमध्ये एक उबळी तेल गरम करून घेऊयात. तेल छान गरम झाल्यानंतर त्यात कांदा घालायचा आणि 1 ते 2 मिनिटाकरताच कांदा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा. त्यानंतर सिमला मिर्च आणि पत्तागोबी घालून परत परतवून घ्यायचं. कांदा कमी परतवायचा आहे, म्हणजे सिमला मिरची आणि पत्तागोबी परतवताना तो परत परतवला जातो. इथे सर्व भाज्या आपल्याला फार मऊ अशा परतवून घ्यायच्या नाही आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ते हाय ठेवायची आणि आपल्याला चटचट आवाज येईल इथपर्यंत, त्याचं पाणी निघून जाईल इथपर्यंत परतवून घ्यायचे.
अद्रक आणि लसूणची पेस्ट घालायची आहे. 2 पोह्याचे मोठे चमचे अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे. आता ही अद्रक लसूणची पेस्ट चांगली मिक्स करायची आणि 3 ते 4 मिनिटाकरता हे सगळं परतवून घ्यायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट भाज्या थोड्या परतवल्यानंतरच घालायची. सुरुवातीला जर घातली तर ती पेस्ट बारीक असते, त्यामुळे कढईला चिटकते किंवा जास्त परतवल्या जाते. त्यानंतर मिरेपूड घालायची 1 पोह्याचा चमचा, 2 पोह्याचे चमचे सोया सॉस घालायचा आहे 1 चमचा, ग्रीन चिली सॉस घालायचा आहे आणि 2 चमचे इथे शेजवान चटणी घालायची. हे सगळं घातल्यानंतर हाय फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चटण्या घातल्यानंतर त्याचा ओलसरपणा कमी व्हावा त्यामुळे हाय फ्लेमवरच हे सगळं आपल्याला परतवून घ्यायचं, म्हणजे पाण्याचा अंश कमी होईल आणि चटण्यांचा जो स्वाद आहे तो सगळ्या भाज्यामध्ये व्यवस्थित जाईल. गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर इथे अर्धी वाटी किसून घेतलेलं चीज घातलं आहे मी. चीजचं प्रमाण तुम्ही आवडीने कमी जास्त, आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चीज घातलं आहे बघा मस्त. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. सारण थंड झाल्यानंतरच पारीमध्ये आपल्याला इथे भरून घ्यायचं आहे. तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊयात. माझ्याकडे स्टीमर नसल्यामुळे इडली पात्रामध्येच मी इथे मोमो वाफवून घेते. तेल लावून घेतलंय. तेल लावल्यानंतर आता कणिक जी होती तिचा एक गोळा घ्यायचा आणि पीठ लावून पातळ अशी लांब पोळी लाटून घ्यायची. पातळ पोळी लाटायची आपल्याला, म्हणजे वाफवल्यानंतर आपले मोमोज जे असतात ते चवीला अगदी छान लागतात. रेग्युलर पोळीपेक्षा पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. हे बघा, पोळपाटभर पोळी मी इथे लाटून घेतली. पोळी लाटल्यानंतर त्याच्या गोल अशा पारी इथे बनवून घ्यायच्या आहेत. एक मोठी पोळी लाटल्यानंतर आपल्या एकाच बॅचमध्ये 4 ते 5 पुऱ्या इथे तयार होतात. एक एक पोळी लाटण्याकरता फार वेळ लागतो, छोट्या छोट्या, त्याकरता ही ट्रिक इथे वापरली आपण. पातळ पोळी लाटून झाली बघा. आता झाकणाच्या साहाय्याने तिच्या अशा छान पारी बनवून घेऊयात. एकाच बॅचमध्ये मस्त 5 अशा पारी बनवून झाल्यात. अशाच पद्धतीने सगळ्या पारी, सगळ्या पुऱ्या आपल्याला बनवून घ्यायच्यात. पातळ अशा पुऱ्या बनवून झाल्यात मस्त. सारणही थंड झालंय. एक पुरी घ्यायची हातावर, त्यानंतर पोह्याच्या चमचाने 1 चमचाभर सारण घ्यायचे, मध्यभागी सारण घालायचे आणि करंजीचा त्याला आकार द्यायचा आहे. करंजीचा आकार जसा असतो त्या पद्धतीने हे व्यवस्थित सगळं मिक्स करायचे. अजिबात पाण्याचा किंवा कशाचा हात लावायची इथे काहीच गरज नाही. फक्त बंद करताना दाब देऊन व्यवस्थित सगळं बंद करायचं आहे. सारण जर बाहेर आलेलं असेल तर एका बोटाने सारण आतमध्ये लोटायचं आहे. बरोबर हे बघा इथे मस्त असा करंजीचा आकार झाला आहे. करंजीचा आकार झाल्यानंतर त्याचे जे 2 टोक असतात ते 2 टोक जवळ घ्यायचे.
व्यवस्थित बंद झाली बघा. दोन्ही टोक जवळ घ्यायचेत आणि दोन्ही टोक इथे दाबून बंद करायचेत. त्यानंतर वरच्या ज्या कडा असतात त्या वरच्या कडा थोड्याशा वरती घ्यायच्यात किंवा तुम्हाला जो आकार आवडत असेल त्या आकारामध्ये तुम्ही मोमोज बनवू शकता. अशा पद्धतीने सगळे मोमोज इथे मी तयार करून घेतले. तर आहे की नाही मस्त अशी रेसिपी. बाहेरचे मोमोज खाण्यापेक्षा घरचे पौष्टिक मोमोज तुम्ही मुलांना देऊ शकता. गव्हाच्या पिठाचे पण आहे, मैदाही खाण्यात जात नाही आणि भरपूर प्रमाणात भाज्याही खाण्यात येतात. चविष्ट पदार्थ बनतो आणि मुलांनाही तेवढाच तो आवडतो. तर हे बघा मोमोज इथे मस्त तयार झालेत. अशा पद्धतीने सगळे मोमोज तयार करून घ्यायचे. झाकण काढूयात. हे बघा छान दणदणीत वाफ आली आता इथे. खाली तेल लावून घेतलं होतं, मोमोजला तेल वगैरे लावायची अजिबात काहीच गरज नाही आहे. त्यानंतर सगळे मोमोज ठेवून घ्यायचेत आणि एक 10 मिनिटाकरता चांगले वाफवून घ्यायचेत. बरोबर 10 मिनिटाकरता वाफवून घ्यायचे, जास्त वाफवण्याची गरज नाही आहे. खाली भरपूर पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून घेऊयात आणि 10 मिनिटाकरता मोमोज वाफवून घेऊयात. 10 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूयात. हे बघा मस्त मोमोज इथे तयार झाले. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग मस्त मोमोजची आता मस्त मजा घेऊयात. हिवाळ्यात मोमोज खाण्यासाठी मस्त मजा येते. तर तयार झाल्या तिथे पौष्टिक असे मोमोज. परत भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.